वगैरे. भाऊ राम राम. कुठला आहेत? आकुडखेडा आहेत का? कोणता जातीन जोडी? मावीत जातीनी आहे. कामनी गॅरंटी वगैरे फुल आहे का? मारक्या बाट्या वगैरे तू देखू शकतात मित्र तुम्ही, मारक्या बाट्या वगैरे गॅरंटी सर्व्हिसेस वाली आहे.
बरं.
जोडी बी एकच नंबर आहे, हायटेड आहे. खालून वरून मागून पुढून तुम्ही देखू शकतास. तर भाऊ ना सांगा ना, कितला आहेत?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार सांगा ना का? कामनी गॅरंटी फुल. दातातले कसं आहे त्या?
शेले जाते.
हा.
शेले जाते.
शेला दाखडा बरं दात वगैरे तेच ना. देखू शकता शेतकरी मित्र, आपला चॅनलच्या माध्यम तुम्ही लाईव्ह वगैरे चालू आहे आपला व्हिडिओ. दात वगैरे पण लागलेत त्यासले. राहू द्या एक ना, राहू द्या, काही टेन्शन नाही. मावे दे ना. एक लाख अं, कितला? एक लाख चाळीस हजार सांगा ना. व्यवहार व्यवहार मग कमी जास्त वगैरे होईल. कामनी गॅरंटी फुल आहे ना? मारक्या बाट्या वगैरे गॅरंटी तुम्ही. नाव काय तुमनं?
विशाल धनगर.
विशाल धनगर. मोबाईल नंबर सांगा बरं तुमनं.
सव्वीस.
ब्याण्णव.
त्र्याण्णव सव्वीस.
त्र्याण्णव सव्वीस.
सत्तावन्न.
सत्तावन्न.
त्र्याण्णव त्र्याहत्तर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर. तर शेतकरी मित्र व्यापारी मित्र ज्याले कोले जोडी.